मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे अंधेरी सबवे पाण्याखाली गेलाय. अंधेरी सबवे वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद केलेला आहे. अंधेरी सबवेच्या खाली दोन ते तीन फूट पाणी साचलेलं आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरात पावसाची तुफान बॅटिंग पाहायला मिळते आणि त्यामुळेच आता हा परिणाम पाहायला मिळतोय. अंधेरी सबवेच्या खाली दोन ते तीन फूट पाणी साचलंय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी मल्लिकार्जुन आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. आत्ताची नेमकी काय तिथे स्थिती आहे, हे पाणी ओसरावं यासाठी कुठले प्रयत्न केले जातात का मल्लिकार्जुन?
हो, नक्कीच. अर्धा तास अर्धा तास पासून जोरदार पाऊस पडल्याने हे जे अंधेरी सबवे हे पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. तिथे अंधेरीच्या जे सबवेच्या बाहेर बॅरिगेट देखील लावण्यात आलेले आहे. तिथे पोलिसांनी पूर्णपणे गाडी आवक जावकसाठी पूर्ण बंद करण्यात आलेलं आहे. वाहन चालकासाठी आता जे अंधेरी गोखले पुलाचा वापर करण्यासाठी सूचना देखील आता देण्यात आलेला आहे.
जी
त्याच ठिकाणी महानगरपालिकेचे जे मोटर लावण्यात आलेलं आहे ते देखील काम करायचं सुरू करलेलं केलेलं आहे. मात्र अजूनही पाणी काही कमी झालेलं नाही.
हम्म जी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी मल्लिकार्जुन.